काकी आणि मी.
अजून कोणी होतं?
नाही बाबा, काकी एकट्याच होत्या घरी.
ऐकलत ना? नाही बाबा, काकी एकट्याच होत्या घरी. काकी आणि मी, काकी एकट्याच होत्या घरी. हे वाक्य आहे सुप्रिया सुळेंचं. सुप्रिया सुळे आपल्या काकींना भेटायला गेल्या मतदान संपल्याबरोबर. बारामतीतलं त्यांचं मतदान संपल्याबरोबर, बारामतीकरांचं मतदान संपल्याबरोबर नाही. आणि जाणीवपूर्वक, म्हणजे मला आश्चर्य असं वाटतं की पवारांनी केलेली कृती माध्यमांच्या मध्ये यावी यासाठी बरोबर व्यवस्था केलेली असते. कसं कळतं माध्यमांना कळत नाही मला. सुप्रिया सुळे जात आहेत, भेटतायत, या बातम्या लगेच होतात. म्हणजे सुप्रिया सुळे पवार आपल्या काकींच्या घरी भेटायला गेल्या याची breaking news A B P करतं. breaking news करतं एबीपी. जरा ती बातमी बघून घ्या थोडक्यात.
मोठा ट्विस्ट आहे आणि या भेटीचे परिणाम देखील मतदानावरती होऊ शकतात, कारण मतदान सुरू असताना किंबहुना अजून अर्धा कालावधी मतदानासाठीचा उलटलेला नसतानाच सुप्रिया सुळे काटेवाडीमधल्या अजित पवारांच्या घरी पोहोचलेले आहेत.
बघितले? हे बघितल्यावर पवारांवर एबीपीचं किती प्रेम आहे, लोकसत्ताचं किती प्रेम आहे हे आपल्या लक्षात येतं. अहो, लोकसत्ताचं इतकं प्रेम आहे की ते दक्षिण भारतातली रोहित वेमुलाची बातमी असेल तर ते रोहित पवार नाव घालतात. बातमी बघून घ्या. म्हणजे विषय आहे रोहित वेमुलाचा आणि हे लिहितायत रोहित पवार. हे लोकसत्ताचं प्रेम आहे. याला अद्वैत म्हणतात. अद्वैत वेगळे पण नाहीच आहे. काहीही घडलं की लगे दाखवायचं, हे वैशिष्ट्य आहे. म्हणजे व्हिडिओ तर तुम्ही बघितला, सुरुवातीला तुकडा ऐकतो आणि एबीपीची बातमी बघितली. पवारांवरचं प्रेम माध्यमांचं किती हे सुद्धा तुमच्या लक्षात आलं असेल. जाऊ दे, सुप्रिया सुळेंच्या विषयावर आपण बोलू. सुप्रियाताई काय म्हणतात, मी अजित पवारांच्या घरी नव्हते गेले. जरा ते वाक्य ऐका.
त्यांच्या घरी नव्हते गेले. माझ्या काकींचं, काका काकींचं घर आहे आणि आमच्या फॅमिलीचं ओरिजिनल घर आहे ते.
ऐकलं? माझ्या फॅमिलीचं ओरिजिनल घर आहे, माझ्या अजित पवारांच्या घरी नव्हते गेले. ताई, आपली गोविंदबाग झाली, आपली मोदीबाग झाली, आपलं सिल्वर ओक झालं आहे, ते घर तरी अजित पवारांना शिल्लक ठेवा. ते माझ्या फॅमिलीचं ओरिजिनल घर आहे. हे ओरिजिनल घर शब्द ऐकल्याबरोबर मला शरद पवारांचं ते वाक्य आठवतं. कोणतं काय म्हणताय ते ओरिजिनल वालं हो, ऐका.
असे दोन गोष्टी असतात. मूळ पवार.
आणि बाहेरून आलेला पवार.
ऐकलं ना? म्हणजे अजूनही माझं ओरिजिनल घर ते आहे, तिथे मी गेले होते, हे सुप्रिया सुळे बिंबवू इच्छित आहेत. म्हणजे अजित पवारांचं बिचाऱ्याचं काहीच नाही आहे, जे काही आहे ते सुप्रिया सुळेंचं आहे, त्यांच्या फॅमिलीचं ओरिजिनल घर आहे. बरं, माध्यमाचे कर्मचारी विचारतायत काय चर्चा झाली, काय बोलल्या काकीला, काय बोलल्या, हे काय बोलल्या, पुन्हा पुन्हा त्या बिंबवतायत. काय बिंबवतात ऐका.
चर्चा काही नाही हो, माझं घर आहे.
चर्चा काही नाही हो, माझं घर आहे ते. म्हणजे हे पुन्हा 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 त्यांना सांगायचंय. आणि त्यासोबत सुप्रिया सुळे आपल्या काकींच्या सोबत किती नातं घट्ट आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतात. जरा ते ऐका, जेवढं माझ्या आईनं वडिलांनी केलं नाही तेवढ्या जास्त माझ्यासाठी केलंय. जरा बघा,
माझ्या आईनी माझं केलंय तेवढ्या याच्यापेक्षा जास्त माझ्या सगळ्या काकींनी माझं माझं केलंय. माझ्या आज सुमती काकी आल्या होत्या, काकी सुमती काकी मतदानाला आल्या त्या, प्रताप काका आले, आशा काकी आज आल्या आहेत. मला कळलं म्हणून मी सगळ्यांचा आशीर्वाद घेतला.
ऐकलं? म्हणजे सुप्रिया सुळेंना आपल्या काकीला भेटायला जाऊन माझ्याच घरी माझ्या काकींना भेटायला गेले हे सांगून सुप्रिया सुळे काय संदेश बारामतीकरांना देऊ इच्छित होत्या आणि गेलाय काय? मुळात सुप्रिया सुळेंच्या पराभवाची स्थिती नक्की झाली आहे, त्या पराभूत होणार आहेत आणि म्हणूनच त्या भेटायला गेल्या, अशाही आशयाची चर्चा सगळीकडे चालू आहे. मला तर कळलंय, अशी खबर हाती लागली आहे की शरद पवारांनी म्हणे काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची साथ सोडण्याचा निर्णय घेतलाय. हा, अर्थात पवार कधीही कोणताही निर्णय अचानकपणे घेऊ शकतात. पार्टी गेली, चिन्ह गेलं, लेकीचा पराभव, या सगळ्या विषयाला सामोरं जाण्यापेक्षा पवारांनी बातमी आहे, म्हणजे ही सोशल मीडियावरची बातमी आहे, मला ती खरी आहे असं वाटत नाहीये, अशी बातमी आहे की काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची साथ सोडून भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. खरं खोटं पवार जाणो, खरं खोटं भाजप जाणो, खरं खोटं देव जाणो. पण सातत्यानं या स्वरूपाच्या गोष्टी पसरवत, या भेटी करत नेमकं काय घडवायचं असतं हा प्रश्न आहे. कारण अशा स्वरूपाच्या म्हणजे सुप्रिया सुळेंची ही तुटक तुटक वाक्य पहिल्यांदा तुम्हाला मी एकत्रित ऐकवतो, ती ऐका.
त्यांच्या घरी नव्हते गेले, माझ्या काकींचं काका काकींचं घर आहे आणि आमच्या फॅमिलीचं ओरिजिनल घर आहे ते. चर्चा काही नाही हो, माझं घर आहे. माझ्या आईनी माझं केलंय तेवढ्या याच्यापेक्षा जास्त माझ्या सगळ्या काकींनी माझं माझं केलंय. माझ्या आज सुमती काकी आल्या होत्या, काकी सुमती काकी मतदानाला आल्या त्या, प्रताप काका आले, आशा काकी आज आल्या आहेत. मला कळलं म्हणून मी सगळ्यांचा आशीर्वाद घेतला. काकी आणि मी.
अजून कोणी होतं?
नाही बाबा, काकी एकट्याच होत्या घरी.
ऐकलं? त्याच्या आधी रोहित पवार रडतात ते बघा.
मी तुम्हाला विनंती करतो, काय
पाहिलं, शारीरिक स्थिती शक्य नसताना शरद पवार भाषणाला जातात, भाषण करतात, ते ऐका.
हा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. मला स्वतःला आनंद आहे की या तिन्ही भाषणामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका या तिन्ही वक्त्यांनी या ठिकाणी मांडली. यातनं एक गोष्ट स्पष्ट होते.
पाहिलं, म्हणजे हे काहीही करून सहानुभूती निर्माण करण्याचा प्रयत्न होता आणि निवडणूक फिरवण्याचा प्रयत्न होता. आता कळेल बारामतीत काय निकाल लागणार आहे ते. नमस्कार.